मी मुंबईला गेले होते, तिथे मला एका केळवणाला उपस्थित राहण्याचा योग आला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात या केळवणाच्या निमित्ताने घातला गेलेला कोल्हापुरी जेवणाचा थाट. गेल्या वर्षी आपल्या Foody ARCHANA या यूट्यूब चॅनलवर मुंबईतील एका डिझायनर स्टुडिओला भेट दिल्याचा मी व्हिडिओ केला होता. तो डिझायनर स्टुडिओ या अलकाताईंचा आहे. अलकाताईंच्या घरीच हे केळवण होतं. माझी बहीण आणि अलकाताई या दोघींनी मिळून हे केळवण घालण्याचा बेत आखला होता. ज्या नवऱ्या मुलाचं केळवण होतं त्या नवऱ्या मुलाच्या फॅमिलीचं म्हणजे प्रतीकच्या फॅमिलीचं या दोघींच्या कुटुंबियांशी अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. तर हा आहे नवरा मुलगा प्रतीक आणि त्याचे आईबाबा. इकडे जेवण बनवण्याची तयारी सुरू झाली होती. हा व्हिडिओ मी एवढ्यासाठी बनवतीये की हा केळवणाचा कार्यक्रम आम्ही आनंदात साजरा केला, परंतु त्यानिमित्ताने कोल्हापुरी चिकन मटन या रेसिपीज कशा बनवतात हे मला जवळून पाहता आलं. इथे मला मटणाची फोडणी करताना सुरुवातीलाच थोडं वेगळेपण जाणवलं, ते म्हणजे फोडणीमध्ये जिरे मोहरी टाकली गेली आणि त्यावर कांदा टाकला गेला. आमच्याकडे मटणामध्ये नाही टाकली जात जिरे मोहरी फोडणीला.
मग हा कांदा आहे तो उरलेला तो वाटपाचा आहे.
हा, नाही, सुक्यासाठी वाटपाचा कांदा इथे आहे.
अच्छा.
कांदा लालसर झाल्यावर त्याच्यावर मटणाची चरबी टाकली गेली. त्यावर कोल्हापुरी कांदा, लसूण मसाला आणि हळद घातली आणि वर मटण घातलं आणि सैंधव मीठ घालून हे मटण पंधरा वीस मिनिटांसाठी पाणी न घालता वाफेवर शिजवून घ्यायचं. वर झाकण मारावं. झाकण मारून त्यावर पाणी न ठेवता ते शिजवलंय पंधरा ते वीस मिनिटांसाठी. वाटणासाठी ओलं खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर घेतली. पांढरे तीळ, धणे, तमालपत्र, छोटी वेलची, मोठी वेलची, दालचिनी, बडीशेप, काळी मिरी आणि लवंग असा खडा मसाला घेतला. पांढरे तीळ भाजून घेतले. तीळ भाजून घेतल्यानंतर सर्व खडे मसाले भाजून घेतले. भांड्यामध्ये तेल ओतून ओलं खोबरं भाजून घेतलं.
लसूण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं.
मध्येच मटण परतून घेतलं. खोबरं खूप लालसर न भाजता काढून घेतलं आणि त्याच तेलात कांदा आणि लसूण घालून भाजून घेतलं.
हे सगळं आपल्याला कांदा, लसूण आणि अद्रक. हे कोथिंबीरचे दांडे आहेत, ते टाकते आणि पुदिना पण.
मध्येच त्यात कोथिंबीरचे देठ आणि पुदिना घातला. भाजलेला कांदा काढून घेतला. दुसरीकडे भाजलेले खडे मसाले मिक्सरला लावले. त्यातच भाजलेले पांढरे तीळ वाटले. तीळ वाटून घेऊन त्यातच थोडं भाजलेलं ओलं खोबरं पाणी न घालता वाटून घेतलं. सुकं वाटून घेतल्यानंतर शेवटी थोडं पाणी घालून वाटून घेतलं. ते वाटण काढून घेतलं आणि उरलेलं ओलं खोबरं वाटून घेतलं, अर्थात थोडंसं पाणी घालून. तुम्ही पाहताय हे सर्व वेगवेगळं मिक्सरला वाटून घेतलं असलं तरी एकत्रच करून ठेवलं जातंय. नंतर भाजलेला कांदा वाटून घेतला. वाटलेला कांदा देखील सर्व वाटणात मिक्स केला. इकडे मटण शिजताना वीस मिनिटे झाल्यानंतर त्यावर पाणी ठेवलं गेलं. नंतर हेच गरम पाणी मटणात ओतलं जाईल.
पाणी ठेवायचं आहे.
मला त्यांच्या ओट्यावर एक भांडं ठेवलेलं दिसलं. त्यात कोल्हापुरी लाल रस्सा केलेला होता. या भांड्याची किंमत चौदा हजार रुपये आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं, चौदा हजार रुपये. याचं वैशिष्ट्य असं आहे की सर्जरी करण्यासाठी उपकरणे वापरतात ना, ती उपकरणे ज्या मटेरियलपासून तयार होतात त्यापासून तयार झालेलं हे भांडं आहे. या केळवणाला सुकं चिकन, सुकं मटण, चिकन रस्सा, मटण रस्सा, कोल्हापुरी लाल रस्सा वेगळा एवढे प्रकार केले होते. मध्येच मटणाची चरबी काढून घेतली. दुसऱ्या भांड्यात कांदा वगैरे फोडणी घालून त्यात वाटण घातलं. त्याच वाटणात मटणाची चरबी परतली आणि ते सर्व शिजलेलं वाटण अर्थात चरबी घातलेलं परत मटणात ओतलं. उफ, <laughs> मी तुम्हाला थोडक्यात दाखवते कोल्हापुरी चिकन मटण करताना वाटण कसं केलं जातं हे दाखवण्याचा माझा उद्देश होता. बाकी बेत मात्र अगदी फक्कड जमून आला होता. इथे सर्वांनी मिळून सजावट केली.
गाडीवर सुई ठेवला आणि ती गेली गाडी.
इकडे नवऱ्या मुलाचं औक्षण करून त्याचं स्वागत करण्यात आलं. त्यासाठी आम्ही फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. मग पंगत वाढायची तयारी सुरू झाली. तिथे आम्ही बारा माणसं होतो. प्रत्येकानं आपापल्या परीनं मदत केली. खरं तर यातच मजा असते ना. इकडे नवऱ्या मुलाला पाटावर बसण्यास सांगितलं आणि त्याला सर्वांनी ओवाळलं. नंतर सर्वांची एकत्र पंगत बसली. सुकं चिकन, मटन, चिकन आणि मटनचा रस्सा, भाकरी, भात असा बेत होता. ज्याला जे जे आवडतं ते ते खाण्यास सर्वांनी पसंती दिली. नंतर हा कार्यक्रम पार पडला. नंतर तेवीस मे रोजी मुंबई इथे प्रतीक आणि अंकिताचा विवाह सोहळा आनंदात पार पडला.